हा, या ठिकाणी सातारा जिल्ह्याच्या ओबीसी संघर्ष समिती, महात्मा फुले समता परिषद आणि सर्व राष्ट्रीय समाज पक्ष आणि ओबीसीतल्या सर्व संघटनाच्या माध्यमातून, वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून या ठिकाणी आम्ही या ठिकाणी जिल्हाधिकारी कचेरीवर जिल्हाधिकारी साहेबांना एक निवेदन द्यायला आलेलो आहोत. ते निवेदनातला महत्त्वाचा भाग असा आहे की एक सप्टेंबर दोन सप्टेंबरला महाराष्ट्र शासनाने जो तातडीचा अध्यादेश काढलेला आहे की ज्यामुळे एक प्रस्थापित समाज की ज्याचे सर्व गेले चारशे पाचशे वर्षापासून ह्या सर्व समाजावर अधिराज आहे, त्या समाजाला ह्या सत्तावीस टक्के आरक्षणामध्ये आरक्षण देऊन त्यामुळे चोपन्न टक्के जवळजवळ साडेसहा ते सात कोटी जनतेच्या हक्कावर संविधानिकरित्या असंविधानिकरित्या गंडांतर आणलेला आहे. त्याच्या विरोधात तो जी आर आहे तो रद्द करावा आणि ह्या महाराष्ट्र शासनाने त्याचा जाणीवपूर्वक विचार करून महाराष्ट्र शासनाने त्याचा खऱ्या अर्थाने या ओबीसींच्या हितसंबंधाचा विचार करून तो जी आर रद्द करण्यात यावा. या ठिकाणी आम्हाला एकच सांगायचं आहे की चोपन्न टक्के अधिक जर बत्तीस टक्के शहात्तर टक्के लोकांना एकोणीस टक्के आरक्षण जर बसवण्यात आलं महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्रामध्ये ओबीसींना सत्तावीस वजा नऊ टक्के म्हणजे एकोणीस टक्केच आरक्षण आहे आणि या एकोणीस टक्क्यामध्ये जवळजवळ साडेसात ते सात कोटी समाज आहे, त्यांचं आरक्षण उद्या संपून जाईल आणि हा उपेक्षित दीन दलित दुबळा रंजला गांजला लोहार सुतार कुंभार कोळी साळी माळी वंजारी हे सर्व लोक अगोदर जे अपंग आहेत, हतबल आहेत, ह्या लोकांना अजून सगळ्याच प्रकारे सर्वार्थाने संपवण्याचं काम या शासनाच्या आणि या जी आरच्या माध्यमातून झालेलं आहे. ते संपवावं, तो जी आर रद्द करावा एवढीच या ठिकाणी अपेक्षा आणि त्यासाठी आम्ही या ठिकाणी जमलेलो आहोत.
सातारा जिल्हा ओबीसी संघटनेचा अध्यक्ष भरत लोकरे बोलतोय. दोनच मिनिट बोलणार आहे मी. बंधूंनो, हा सगळा जो वाद निर्माण झालेला आहे हा वाद शासनानं निर्माण केलेला आहे. मराठा आणि ओबीसी असा वाद निर्माण करून शासन त्यांची पोळी भाजू इच्छित आहे. तेव्हा हे षडयंत्र आपण समजावून घेतलं पाहिजे आणि त्या पद्धतीनं ओबीसीनी आता जागृत झालं पाहिजे. आपल्यावरती होणारे जे अन्याय आहेत त्याला आपणाला सडेतोड रस्त्यावरती उतरून आपणाला समोर जावं लागणार आहे. जानेवारी महिन्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लागतायत आणि या निवडणुकांच्या मध्ये या ठिकाणी ओबीसीचं जे आरक्षण आहे हे सगळं आरक्षण मराठ्यांना दडपायचं आहे.
जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये तुम्हाला आरक्षण मिळता कामा नये. तिथं कुणबी म्हणून मराठेच उभे राहिले पाहिजेत, तेच निवडून आले पाहिजेत, अशा पद्धतीचं हे षडयंत्र आहे. हे आपण सगळ्यांनी ओळखूया. आणि तशी जर वेळ आली तर दलितांच्या ज्या संघटना आहेत, वंचित बहुजन आघाडी आहे, आपण सगळेजण एकत्र येऊया. ओबीसींचा स्वतंत्र पक्ष निर्माण करण्याचं काम वरच्या पातळीवरती चालू आहे, तेव्हा आपण सगळे एक होऊया आणि या संकटाला सामोरं जाऊया. हम सब हम सब.